कळमेश्वर एमआयडीसी चौकामध्ये वाहन चालकांचा जीव मुठीत धरून प्रवास. कळमेश्वर ते गोंडखैरी जाण्याच्या मार्गावरील कळमेश्वर एमआयडीसी चौकाच्या रस्त्याच्या मधोमध मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. पावसाच्या पाण्यांनी हे गड्डे गढूळ पाण्यांनी भरलेले आहेत. गड्डे पाण्यांनी भरून असल्यामुळे वाहन चालकांची या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची संभावना आहे. तरी सार्वजनिक रस्ते बांधकाम विभागाने व प्रशासनाने वाहन अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन हे गड्डे त्वरित बुजवण्यात यावे, अशी वाहन चालकांची रस्ते बांधकाम विभागाला विनंती आहे. CT India News साठी कळमेश्वर तालुका प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.